नमस्कार, मी रोहिणी. आज आपण अगदी घरातल्या साहित्यापासून मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी घेतलेलं आहे मी येथे एक वाटी गव्हाचं पीठ, त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तूप टाकून घेणार आहोत. म्हणजे सर्व तूप एकदम न टाकता थोडं थोडं तूप टाकून आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की याच्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. हे गव्हाचं पीठ घेत असताना खूप गच्च भरून घ्यायचं नाही, हलक्या हाताने हे पीठ आपल्याला वाटीमध्ये भरून घ्यायचं आहे. वाटी, पेला किंवा कप कुठल्याही ह्याने तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता, फक्त ते व्यवस्थित असं मोजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजत असताना गॅसची फ्लेम मिडियमपेक्षा थोडीशी कमी करायची आणि हे पीठ भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त हाय फ्लेमवरती जर भाजलं तर गव्हाचं पीठ कच्चं राहतं आणि मोदक खाताना मग ते टाळ्याला चिकटले जातात. तर आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं तूप टाकत टाकत हे गव्हाचं पीठ आपण भाजून घेणार आहोत. या अगोदर मी उकडीच्या मोदकांची रेसिपी अपलोड केलेली आहे, म्हणजे कळ्या पाडून आणि साच्यामध्ये पण मोदक कसे बनवायचे याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. त्या दोन्हींची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथे तुम्ही बघू शकता. तर इथे बघा, जसं जसं गव्हाचं पीठ भाजत जाईल तसं तसं ते तूप सोडायला लागतं. आणि इथे आपण जे अर्धी वाटी तूप टा तूप घेतलेलं आहे ते थोडं थोडं करून आपण संपूर्ण याच्यामध्ये टाकणार आहोत. गव्हाचं पीठ भाजत असताना घरामध्ये छान असा सुगंध दरवळला जातो. आणि इथे बघा, आपण थोडं थोडं करत आपण हे पूर्णपणे तूप याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे गव्हाचं पीठ जसं जसं भाजलं जाईल तसं तसं हे ते तूप सोडायला लागतं, म्हणजे समजायचं की हे गव्हाचं पीठ आपलं भाजलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण टाकूया अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट. हे डेसिकेटेड कोकोनट कुठल्याही तुम्हाला दुकानामध्ये मिळून जाईल किंवा घरच्या घरी कसं बनवायचं याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर इथे डेसिकेटेड कोकोनट टाकून झाल्याच्यानंतर पण आपण थोडा वेळ हे भाजून घेऊया. आता हे पण भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये टाकूया आपण थोडेसे बदामाचे काप. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, काजू, बदाम, पिस्ता जे तुम्हाला आवडत असेल ते. तर इथे मी बदामाचे काप टाकलेले आहेत, हे पण आपण थोडेसे याच्यामध्ये परतून घेऊया. म्हणजे ते गव्हाचं पीठ गरम आहे त्याच्यामध्येच बदामाचे जे काप आहेत ते पण भाजून निघतात. आता हे गव्हाचं पीठ आपलं भाजून झालेलं आहे, हे काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये टाकते मी एक चमचा तूप. तूप गरम झालं की याच्यामध्ये आपण एक वाटी चिरलेला गूळ टाकून घेऊया. गुळाचं प्रमाण एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी गूळ असं घेतलेलं आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर देखील घेऊ शकता. साखर घेतली तर तुम्ही ते गरम करण्याची गरज नाही, पिठी साखर तुम्ही डायरेक्ट जे गव्हाचं पीठ भाजलेलं आहे त्यामध्ये टाकू शकता. तर हा गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे, याचा पाक काही करायचा नाही आहे, तर फक्त आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे जेणेकरून याच्यामध्ये गुळाचे खडे राहिले नाही पाहिजे. आता इथे बघा, गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. गॅस बंद करूया आणि जे गव्हाचं पीठ भाजून ठेवलं होतं ते पूर्णपणे याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅस इथे बंद केलेला आहे आपण.
आता हे पीठ आपण गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये टाकूया आपण अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घेतलेलं आहे. आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. जायफळ आणि वेलची पूड सर्वात शेवटी टाकायची, म्हणजे त्याचा सुगंध छान राहतो. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण असे जर मोदक बनवायला गेलो तर ते मोदक येणार नाहीत. तर या पिठाला बाइंडिंग येण्यासाठी याच्यामध्ये टाकणार आहोत आपण दूध. तर दूध आपण इथे थोडं थोडं करून टाकणार आहोत. सर्वात पहिले मी पाव कप दूध याच्यामध्ये टाकून घेते आणि हे मिश्रण थोडंसं गरम असतानाच आपल्याला याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. दूध थोडंसं मिक्स करून घेऊया आणि बघा हाताने मिक्स केल्याच्या नंतर अजून आपल्याला वाटतं की याच्यामध्ये दूध लागेल, तर अजून थोडंसं आपण दूध याच्यामध्ये टाकून घेऊया. एकदम दूध टाकायचं नाही, नाहीतर मग ते पीठ खूप पातळ होईल. तर आपल्याला खूप पातळ पीठ नको आहे. तर हे पीठ होण्यासाठी मी साधारण अर्धा कप दूध याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता हे दूध आपण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि इथे आपलं मोदकासाठीचं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण मोदक तयार करायला घेऊया. आता मोदक बनवण्यासाठी ते मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला तूप लावून घेतलं आहे आणि त्याच्यावर ते थोडेसे पिस्त्याचे काप टाकून घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये आपण आता हे मिश्रण अशा प्रकारे भरून घेऊया. मिश्रण भरत असताना एकदम गच्च असं मिश्रण भरायचं, म्हणजे मोदकाचा आकार छान येतो. तर हे बघा अशा प्रकारे याला पूर्णपणे असं प्रेस करत करत आपल्याला मोदक भरून घ्यायचा आहे. आणि हे बघा खूप सुंदर असा मोदक आपला तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. तर इथे आपले सर्व मोदक तयार करून झालेले आहेत. खूप मस्त आणि टेस्टी झालेले आहेत. अगदी पेढ्यासारखी याची टेस्ट झालेली आहे. आणि मेन म्हणजे आपण घरात जे साहित्य उपलब्ध असतं त्यामधून हे मोदक तयार केलेले आहेत. तर येणाऱ्या गणेशोत्सवाला तुम्ही अशा प्रकारे मोदक नक्की तयार करा. मोदक केल्याच्या नंतर ते कसे झाले ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून पुढे असलेलं बेल आयकॉन क्लिक करा. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.